Hello everyone, welcome to my travel vlog. आज आपण निघणार आहोत फ्रॉम शिरूर टू अक्कलकोट. आजची जर्नी खूप स्पिरिच्युअल आहे. आजचा प्रवास खूप एक्सायटिंग आहे. आपण स्टार्ट करणार आहोत शिरूरपासून, which is in Pune district, आणि डेस्टिनेशन आहे आपलं अक्कलकोट, जे सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये येतं. ही दोन्ही शहरे आपली महाराष्ट्रातच आहेत. Road trip, you are going to love it, guys. By road, the distance between Shirur आणि अक्कलकोट is 275 kilometers. साधारण 275 किलोमीटर्स आहे शिरूरपासून अक्कलकोट. म्हणजे ते डिपेंड्स करतं ट्रॅफिक आणि स्टॉप आपण किती घेतो आहे त्यावरती. So travel time is around 4.5 ते 5 तास लागतात आपल्याला बाय कार. आजचा जो प्रवास आहे तो आम्ही अर्ली मॉर्निंग स्टार्ट केला होता, कारण लांबचा प्रवास असेल तर लवकर निघणं केव्हाही चांगलं. आणि रस्त्यामधला व्ह्यू तर खूप छान होता, लाईक शेती, मोकळे रस्ते आणि एक छोटी छोटी गावं. तर हा रस्ता शांत आहे आणि ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स खरंच छान आहे. मध्ये मध्ये छोट्या ब्रेक्स घेत प्रवास एन्जॉय करत आम्ही पुढे निघालो आहोत. जसजसं आपण अक्कलकोटच्या जवळ जातो तसं वातावरण अधिक शांत आणि भक्तिमय होत जातं. मन आपोआप प्रसन्न होतं आणि प्रवासाचा थकवा कुठेच जाणवत नाही. तर अक्कलकोट हे ठिकाण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे खूप प्रसिद्ध आहे. इथे देशभरातून भाविक दर्शनासाठी येतात. हे ठिकाण म्हणजे श्रद्धा, शांती आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आहे. सो दर्शनासाठी आलात तर शांतता पाळणं, स्वच्छता राखणं आणि स्थानिक नियम पाळणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्रवासाला निघण्याआधी पाणी, थोडं खाणं आणि आवश्यक वस्तू सोबत ठेवा, कारण लांबचा प्रवास असल्यामुळे आरामात आणि सुरक्षितपणे प्रवास करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर हा मॉर्निंग शॉट आहे जिथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो. सततचा प्रवास करून थोडंसं रिलॅक्स होणं पण गरजेचं असतं, तर इथे त्यासाठीच आम्ही थांबलेलो. आम्ही नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता, तर इथे नाश्ता केला. इथला जो मिसळपाव होता तो देखील खूप छान होता, खूप छान टेस्ट होती. आम्हाला वाटलेलं की या साईडला आम्हाला नाश्ता चांगला मिळेल की नाही, बट it's good. नाश्ता छान होता. इथलं वातावरण आणि इथलं नेचर पण खूप छान होतं. जसं की तुम्ही पाहतायच किती शांत वाटतं इथे. तर खूप छान होतं, कारण रोडच्या जवळच होतं आणि रोडला जास्त गाड्या पण नव्हत्या, नॉर्मल नॉर्मल गाड्या येत होत्या. तर छान वाटलं इथे. माझ्या समूनी पण इथे खूप जास्त एन्जॉय केला. तिच्यासाठी आम्ही इथे खूप जास्त टाईमपास केला, कारण तिला तिथे खूप छान वाटत होतं आणि त्याचसोबत आम्ही पण एन्जॉय केला, कारण कधीकधी आपणही थोडंसं लहान होणं गरजेचं असतं, ज्यामुळे आपण पण एन्जॉय करू शकतो. सो खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी इथे आणि त्यानंतर लगेचच आम्ही अक्कलकोटसाठी निघणार होतो. सो अक्कलकोटला चाललो आहे, तर श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आपल्याला माहिती असणं पण इम्पॉर्टंट आहे. सो श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील महान संत असून ते दत्त संप्रदायातील एक परमसिद्ध पुरुष मानले जातात. त्यांना भगवान दत्तात्रय यांचे अवतार समजले जाते. सो श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटकाळ साधारण 18व्या ते 19व्या शतकाच्या दरम्यान मानला जातो आणि त्यांचे जीवन अत्यंत गूढ, अलौकिक आणि भक्तांसाठी प्रेरणादायी होते. महाराज कायम लोकांमध्ये राहत, सामान्य जीवन जगत आणि योग्य वेळी भक्तांना मार्गदर्शन करत. त्यांना कधी कधी स्वतःचा मोठेपणा मिरवला नाही त्यांनी, पण त्यांच्या चमत्कारांमुळेच आणि कृपेमुळे हजारो लोकांचे जीवन बदलले. सो अक्कलकोट हे ठिकाण श्री स्वामी समर्थ महाराजांचे मुख्य वास्तव्य स्थान मानले जाते आणि महाराजांनी आपल्या आयुष्यातील बराच काळ अक्कलकोट येथे व्यतीत केलेला आहे. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर हे भाविकांसाठी अत्यंत श्रद्धेचे स्थान आहे. महाराजांच्या समाधीनंतरनं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथे मंदिराची उभारणी करण्यात आली आणि हे मंदिर साध्या पण भक्तिभावपूर्ण रचनेने आहे. म्हणजे आज हे मंदिर महाराष्ट्रासह देशभरातील भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. दररोज हजारो भक्त येथे दर्शनासाठी येतात आणि या मंदिर परिसरात असलेला वटवृक्ष हा देखील अत्यंत पवित्र मानला जातो. असे मानले जाते की श्री स्वामी समर्थ महाराज या वटवृक्षाखाली बसत असत आणि भक्तांशी संवाद साधत असत. सो हा वटवृक्ष म्हणजे महाराजांच्या साक्षात उपस्थितीचे प्रतीक मानले जाते. आजही भाविक या वटवृक्षाची प्रदक्षिणा घालतात आणि मनोभावे प्रार्थना करतात. सो श्री स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश खूप साधा पण अर्थपूर्ण होता. म्हणजे श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि कर्म करत राहा, हाच त्यांचा मुख्य संदेश होता. सो आजही लाखो भक्त जय जय श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपतात आणि महाराजांवरती अढळ श्रद्धा ठेवतात. तर अक्कलकोट हे ठिकाण फक्त धार्मिकच नाही तर मानसिक शांती देणारे स्थान आहे. इथे आल्यावर मन शांत होतं आणि एक वेगळी सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळते. म्हणून मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नाही तर ते लाखो भक्तांचे मार्गदर्शक आणि आधार आहेत. तर दर्शन करून आम्ही परत निघालो घरी जाण्यासाठी. घरी जाण्या अगोदर आम्हाला लंच करायचा होता, सो आम्ही इथे थांबलो. तर हे अक्कलकोटपासून काही अंतरावरच हे हॉटेल आहे. खूप ग्रीनरी, स्वच्छता आणि खूप मॅनेजेबल ठेवलं आहे त्यांनी हे सगळं. इथलं जेवण पण खूप छान होतं. त्यासोबत इथला व्ह्यू, इथलं नेचर पण खूप छान आहे. अजिंक्य तारा म्हणून हे हॉटेल आहे, तर इथे खूप छान जेवण मिळतं आणि इथले तुम्ही बघू शकता किती सुंदर ठेवलं आहे त्यांनी सर्व. तर यानंतरचा जो प्रवास आहे तो आमचा घरी जातानाच आहे, काही वेगळं नाहीच आहे या प्रवासात.
ही नहीं रही।
चमचा नाही आमच्याकडे, स्पून नाही, तरी पण बघा.
सीरियल किलर का अगला निशाना वही बनने वाली? जानने के लिए सुनिए The Clown on the horror show by Khooni Monday, only on Spotify.
तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.